नमस्कार, मी प्रशांत चोहेकर, तरुण भारत संवादमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिन्यात या महिन्याचं महत्त्व याबद्दल दैनिक तरुण भारत संवाद यांच्या वतीने राऊंड टेबलचं आयोजन केलं जातं. या टेबलमध्ये निसर्गमित्र म्हणून प्रसिद्ध असलेले अनिल चौगले सर आपल्यासोबत आहेत. सरांनी आत्तापर्यंत अ, संस्थेच्या माध्यमातून निसर्गाचं महत्त्व सांगत आलेले आले आलेले आहेतच. याचबरोबर या महिन्यात श्रावण महिन्यातसुद्धा शाकाहारी का खावावे, मांसाहारी का वर्ज्य करावे याबाबतसुद्धा ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. एकूणच सर, श्रावण महिन्यात शाकाहारी का खावं याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं की श्रावण महिन्यामध्ये नवीन फुटवे फुटत असतात, चारा निर्माण होत असतोय, गवत निर्माण होत असतात, नवीन पालवी फुटत असते आणि याच्यावर गुजराण करणारे बरेचसे कीटकवर्गीय जे काही प्राणी असतात ते त्याच्यावर बऱ्यापैकी त्यांची गुजराण असते. आणि अशा वेळेला आपण मांसाहार वर्ज्य करणं गरजेचं आहे, कारण न कळत ते कीटकसुद्धा सेवन होण्याची शक्यता असते. आणि मुळात श्रावणामध्ये आपल्याकडं पालेभाज्या किंवा ज्याला आपण रानभाज्या म्हणतो, ज्या नैसर्गिकरित्या पावसाच्या पाण्यावर उगवतात, ह्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं आणि त्या त्या सीझनमध्येच खाणं ह्या फार गरजेचे असतात. आणि त्याच्यामध्ये बरीचशी जी पोषण मूल्य आहेत ती पोषण मूल्य आपल्याला उपयोगी पडतात आणि त्याचा आपल्याला पुढच्या पावसाळ्यापर्यंत त्या पोषण मूल्याचा आपल्याला आपल्या शरीरासाठी त्या फायद्याचे आहेत आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून म्हणून श्रावण महिन्यामध्ये आपण शाकाहारच करणं जास्त गरजेचं आहे असं माझं मत आहे.
याच महिन्यात पालेभाज्यासुद्धा खायला सांगितल्या जातात. पालेभाज्या रोगापासून कशा मुक्त करतात?
नाही, पालेभाज्या खाणं म्हणजे नुसतीच पालेभाज्या खाण्यापेक्षा त्याच्यामध्ये कोणता ना कोणता तरी पदार्थ मिक्स करून ते खाणं गरजेचे आहेत. विशेष करून विशेष करून मला वाटतं तांदळाची कणी असू दे, शेंगदाण्याचं कूट असू दे किंवा कुठली कोणती ना कोणती तरी डाळ त्याच्यामध्ये घालून जर आपण त्या केल्या, काय अगदीच काय नाही झालं तर कांदा मिरची तरी घालून त्या भाज्या केल्या पाहिजेत. नुसत्या पालेभाज्या खाणं त्या पचायला खूप हलक्या असतात, त्यामुळे लवकर पचतात, म्हणून थोडंसं त्यामध्ये डाळ घालूनच त्या भाज्या कराव्यात आणि त्यामुळं पालेभाज्या ह्या मोठ्या प्रमाणात मुबलक मिळतात, म्हणून त्या सेवन करणं गरजेचं आहे.
पूजेला पाना फुलाचा वापर केला जातो, तर त्याचा पाण्यामध्ये न टाकता त्याचा नैसर्गिकरित्या कसा वापर करावा याबद्दल काय सांगाल?
निसर्गाकडून आपण जी पंचमहाभूतं जे म्हणतो ती पंचमहाभूताकडून आपण जे जे काय घेतो, म्हणजे जमिनीकडून आणि झाडाकडून आपण पानं फुलं घेतो, तर वापरून झाल्यानंतर ते परत झाडा झाडालाच किंवा त्या मातीलाच दिल्या पाहिजेत. म्हणजे झाडाकडून घेतलं किंवा मातीकडून घेतलं ते पाण्याला देणं म्हणजे निसर्गाच्या विरोधातच आहे. त्यामुळे जिथून घेतलं आहे तिथंच परत करावं, जेणेकरून ते परत मला त्याचं कंपोस्टमध्ये किंवा त्याचं मातीत रूपांतर होतं आणि त्या झाडाला किंवा त्या जमिनीला त्याची पोषण मूल्यही मिळत असतात.
श्रावण महिन्यातच नाही तर बारा महिने पालेभाज्यांचा आपल्या शरीरासाठी कसा उपयोग असतो याबद्दल काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये वेगवेगळे ग्रुप केलेले आहेत, त्यामुळे वेलवर्गीय आहेत, वृक्षवर्गीय आहेत. उन्हाळ्यामध्ये मला वाटते वृक्षवर्गीय ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये विशेष करून भाव्याच्या फुलाची भाजी किंवा भाव्याच्या शेंगाची भाजी कोणच खात नाही, किंवा मोहाची फळं आपल्याकडं भरपूर मिळतात, किंवा भोकराचं लोणचं किंवा भोकराची भाजी हे सुद्धा बऱ्याच लोकांना माहितीच नाही. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये जी फळवर्गीय ज्या भाज्या आहेत त्या जर आपण सेवन केल्या तर मला वाटतं त्याच्यातून सुद्धा बऱ्याच गोष्टी आपल्याला पोषण मूल्य मिळतात.
अशाच विविध अभ्यासपूर्ण माहितीसाठी दैनिक तरुण भारत संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.